प्रथम जरांगे पाटलांचं मी अभिनंदन करते. गेले अनेक महिने महाराष्ट्र एका वेगळ्या वातावरणाला सामोरं जात होता. अनेक वर्ष मराठा आरक्षणाची लढाई चालू होती, पण या लढाईमध्ये यावेळी वेगवेगळे रंग पाहायला मिळाले. एक आक्रमकता समाजामध्ये पाहायला मिळाली आणि त्याचा परिणाम नक्कीच इतर समाजांवरही झालेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच काही घटना घडल्या, त्या आपण सर्वांनी पाहिल्या. आता त्यांना जो अध्यादेश काढला आहे सरकारने, तो एक त्यांचा विजय जर मानला तर याच्यामध्ये सगळे सोयऱ्याची जी व्याख्या दिली आहे ती फार क्लिअर आहे. त्याच्यामध्ये आपल्या वडिलांच्या नात्यामधले आजो आणि तुम्हाला सर्टिफिकेट घ्यायचं असेल तर आजोबा, पंजोबा, वडील यांचे सगळ्या दाखल्यांमध्ये ते असलं पाहिजे. तर ही एक प्रोसिजर आहे, ती मला वाटतं की जशी आहे तशी आहे, त्याच्यात फार बदल आहे असं नाही. त्याच्यामुळे इथे याच्यातनं त्यांना व्यवस्थित कागदपत्र देऊनच हे सगळं मिळणार आहे. दुसरं, ओबीसींना धक्का लागणार नाही लागणार नाही हे वाक्य मी फार लोकांकडनं ऐकते आहे, पण ओबीसींना धक्का लागलेलाच आहे. पण आता लागलेलाच आहे, ह्याच्यामध्ये कायद्याने मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळावं असं मी वेळोवेळी सांगते. अजूनही या अध्यादेशामध्ये सोळा फेब्रुवारीपर्यंत ऑब्जेक्शन घेण्याची सोय आहे, त्यामुळे ओबीसी संघटना ऑब्जेक्शन घेण्यासाठी पुढे जात असतीलच, अभ्यास करून जात असतील, तोही त्यांचाही हक्कच आहे. त्यामुळे अशा वेळी याच्यातनं पुन्हा ते कायद्यात टिकणं किंवा त्याच्यामध्ये टिकणं हे आवश्यक आहे, त्यासाठी त्यांना शुभेच्छा. पण कुणबी सर्टिफिकेट्स बाय चॉईस एका पिढीने घेतले नव्हते मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये घेतले, पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी घेतले, त्यामुळे या मराठवाड्यामध्ये लोकांनी घेतले नाही एका पिढीने, पण आत्ताच्या पिढीला त्याची गरज वाटली, त्यामुळे ते त्याची मागणी करतात. तर कुणबी सर्टिफिकेट आल्यावर ऑटोमॅटिकली ओबीसीमध्ये हे लोक येणार असल्यामुळे ओबीसीला धक्का लागला नाही असं म्हणणं अयोग्य होईल. ओबीसीच्या राजकीय आरक्षणाला याच्यामुळे धक्का नक्कीच लागलेला आहे आणि त्यामुळे जे सत्तेत आहेत सगळे विराजमान ते जर म्हणतात धक्का नाही लागला तर ते कसा हे त्यांनी ओबीसींना समजून सांगावं लागेल. पण ओबीसींनी संयमाची भूमिका घेतलेली आहे, मोठेपणाची घेतली आहे. आता जरांगे पाटलांनी ओबीसीत समाविष्ट करून घेतलं आहे, तर आता एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी एक ओबीसी लाख ओबीसी म्हणावं आणि ते वितुष्ट लोकांमधलं कमी करावं. म्हणजे आरक्षण घेऊन सुद्धा ओबीसी मनाने नाही झाले तर फायदा होणार नाही. त्यामुळे त्यांचं ओबीसी स्वागत आहे, संपूर्णपणे ओबीसी व्हायला तयार व्हावं अशी माझी विनंती आहे.
एका बाजूला मराठा आणि ओबीसी असं वितुष्टाचं वातावरण व्यासपीठ शेअर केलं आणि विशेष म्हणजे उदयनराजे भोसले यांनीही तुमच्याबद्दल अ, अतिशय कौतुक केलं आणि तुम्ही सुद्धा उदयनराजेंच्या घरी म्हणजे मी माझ्या माहेरी आले असं म्हणलं, तर त्याबद्दल थोडंसं हे एक चांगलं लक्षण आपल्या समाजासाठी.
खरंच आहे, आता समाजामध्ये अशा प्रकारच्या वातावरणामध्ये एक चांगला आदर्श घालून देणाऱ्या लोकांची आपल्याला गरज आहे. छत्रपती शिवरायांनी सगळ्यांची एक मोठ बांधली. खरं तर मराठा हा शब्द तेव्हा फक्त मराठा समाजासाठी नव्हता, धनगर समाजासाठी, म्हणजे पेशव्यांपासून होळकरांपासून सगळ्यांना मराठाच संबोधायचे मोगल. तर जी लढाई झाली त्या लढाईमध्ये ही मोठ बांधली होती आणि आता समाजाची मोठ विस्कळीत होताना आपण पाहतो ज काळाच्या ओघामध्ये. तर ते प करत असताना छत्रपती भाऊ आणि एक बहुजन बहीण हे नातं खरंच गोड वाटलं. त्यांनी स्वतःहून तिकडे लोकांनी, पत्रकारांनी पण म्हणले ताई माहेरी आला स्वतःहून, म्हणजे आम्ही डोक्यात आमच्या आलंच नाही ते. आणि अगदी घरी साडी चोळी एखाद्या मुलीला जसं ओटी भरून पाठवतात तसं दमयंती राजेंनी माझी ओटी भरली. उदयनराजेंनी पूर्ण घरामध्ये मासाहेबांची माझी भेट झाली बऱ्याच वर्षानंतर आणि त्यांच्या एका भिंतीवर मुंडे साहेबांचा देखील त्यांच्या परिवाराच्या फोटोमध्ये एक फोटो होता. खरंच खूप गाईवरून मी गेले आणि खरंच वाटलं की हे जे चित्र आहे हे फार विलोभनीय आहे, गोड आहे. आत्ताच्या कडू वातावरणात थोडं गोड चित्र बघायला मिळालं, आनंद वाटला.
दुसरं ताई, तुम्हाला महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघामधून उभं राहा अशा पद्धतीच्या डिमांड असतात. आता तर प्रत्यक्ष छत्रपती उदयनराजे महाराजांनीच तुम्हाला साताऱ्यातून उभं राहा अशी ऑफर दिली आहे, तर खरंच उभं राहणार का साताऱ्यात?
पण जेव्हाही कोणी मला म्हणतं इथून उभा राहा तर मी त्याला माझा सन्मान समजते, कारण जनरली राजकारणामध्ये लोकांना आपल्याला खूप प्रतीक्षा करावी लागते की हे संधी मिळावी आणि मला जर लोक म्हणे इथून उभा राहा तर हा मी सन्मान समजते. पण अजून माझ्या पक्षाने मी कुठून उभं राहायचं हे ठरवलं नाही आहे आणि माझा पक्षच हे ठरवणार आहे फायनली. तर जोपर्यंत आमच्या पक्षाच्या शिस्तीमध्ये लेटर पॅडवर अध्यक्षाचे सहीने नाव डिक्लेअर होत नाही तोपर्यंत उमेदवारी नसते. पण ह्या भावना, ह्या प्रेमाच्या भावना आहेत, ह्याला राजकीय चष्म्यातून बघण्याची गरज नाही, ह्याला मी माझा सन्मान समजते.